Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने या खालापुरात होणाऱ्या खेळ पैठणीचा महिलांच्या सन्मानाचा कार्यक्रमाच्या तयारीचा घेतलेला हा वृत्तांत. महिला दिनाचे औचित्य साधून सुधाकर घारे फाऊंडेशन व महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खालापूर खोपोली यांच्या माध्यमातून महिलांचा सन्मान व्हावा यासाठी सासगाव एस पी मैदानात भव्य स्वरूपाचा खेळ पैठणीचा व येणाऱ्या प्रत्येक महिलाचा सन्मान अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचे आयोजन नऊ मार्च रोजी सायंकाळी चार वाजता कार्यक्रमाचे आयोजन केले असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळपास दहा हजार महिला उपस्थित राहतील असे आयोजकांनी सांगितले आहे. तर येणाऱ्या प्रत्येक महिलांची चोख व्यवस्था करण्यात आली असून या ठिकाणी कोणत्याही महिलेचा अनादर होणार नाही याची काळजी घेतली असून खोपोली खालापूर तालुक्यातील महिलांसाठी खेळ पैठणीचा या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बक्षिसांची खैरात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली असून कार्यकर्ते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. त्यामुळे महिलांनी हा मान स्वीकारण्यासाठी अवश्य यावे असे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थित रायगडचे खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सौ वरदा सुनील तटकरे तर महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदिती आदितीताई तटकरे या उपस्थित राहणार असल्याची माहिती नुकताच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी दिली. यावेळी प्रदेश सरचिटणीस हनुमंत पिंगळे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, महिला तालुका अध्यक्ष प्राची पाटील, जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, खोपोली महिला अध्यक्षा वैशाली जाधव, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे यांसह अन्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रखु प्रमुख आकर्षण म्हणून टीव्ही सिरियलमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री अक्षया देवघर, अभिज्ञा भावे, नम्रता प्रधान व नृत्यांगना राधा पाटील तर उत्कृष्ट अँकर आर जे अक्षय हे उपस्थित राहून कार्यक्रमाची रंगत वाढवणार आहे. तर उपस्थित राहणाऱ्या महिलांना साडी आणि भेटवस्तू देण्यात येणार असून खेळ पैठणीचा या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या महिलांमध्ये प्रथम येणाऱ्या पहिल्या दहा महिलांना मानाची पैठणी साडी, उत्तेजनार्थ पंचवीस महिलांना सोन्याची नथ आणि कुकर यासह T V, fridge, washing machine, mobile, गॅसची शेगडी, ओव्हन, पाणी शुद्धीकरण मशीन, कूलर, मिक्सर, फॅन अशी बक्षिसांची खैरात करण्यात आली आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी भव्य व्यासपीठ उभारण्यात आले असून प्रत्येक महिलेचा सन्मान राखण्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आली आहे. काळजी घेण्यासाठी रुग्णवाहिका यांसह स्वयंसेवक व राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्ता काळजी घेणार आहेत. तर महिलांसाठी उत्कृष्ट भोजन व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या महिलांची योग्य येण्या जाण्याची व्यवस्था करण्यात आली असून स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्ता यांची महिला कार्यकर्त्या त्यांची व्यवस्था पाहणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाला महिलांची मोठी उपस्थिती असेल अशी माहिती देण्यात आली आहे.
भाऊ, उद्या हळदी कुंकू सोहळा आहे. अ, नियोजन काय, कशा पद्धतीने सुरू आहे, किती महिला येतील आणि अ, कशा प्रकारचं नियोजन आहे?
आज आठ मार्च आहे आणि आज जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून उद्या आम्ही खोपोली अ, खोपोली शहर आणि खालापूर ग्रामीणचं एक अ, संयुक्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने खालापूर तालुक्यामधून, खोपोली शहरामधून महिला वर्ग उपस्थित राहतील आणि कार्यक्रम ही चांगल्या पद्धतीने पार पडेल. राष्ट्रवादीच्या आमच्या शहराच्या म- महिलांच्या अध्यक्ष वैशालीताई असतील, आमच्या ग्रामीणच्या अ, खालापूर तालुक्याच्या अध्यक्ष प्राचीताई असतील, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.